एकंदरीत हा देश संविधानावर चालला आहे असं वाटतंय का तुम्हाला?
आपको लगता है क्या सर? आपको लगता अगर होगा, आपको नहीं लगता है, इसीलिए आपने ये सवाल किए हैं. अगर चल रहा होता तो आपने मुझसे ये सवाल नहीं किए होते उसमें. हां, पुन्हा बोलतो, ते फालतू लोक जे आहे ना, हे फालतू लोकांनी कृपा करून छत्रपती शाहू महाराज कोण होते हा आपण वाचलं नसेल, त्या शाहू महाराजांची धर्तीमध्ये अशा प्रकारचे तुम्ही हिंदू मुसलमानचा वाद निर्माण करत आहे. त्यांची शिकवणी काय होती, त्यांनी काय कार्य केले होते आणि त्याच ठिकाणी अशा प्रकारचे प्रवृत्तीचे लोक जेव्हा तयार होतात.
निवडणूक आपण सर सगळीकडे लढणार असेल तर त्याचा फायदा भाजपला होणार हे जवळपास निश्चित मानलं जातं, त्याबद्दल पण.
शाखा काढण्याला सुद्धा विरोध आहे, तुमचं कार्यालय काढण्याला सुद्धा विरोध होतो.
नाही, तुमचा पक्ष एवढा मोठा तुम्ही बळकट करायला निघालाय, परंतु दरवेळेला MIMचं नाव आलं की कोल्हापूरमध्ये सगळीकडे बंदोबस्त तैनात केला जातो आणि वातावरण टाईट होतं.
छोटा छोटा गाव का असो ना, तिथे काय परिस्थिती आहे ते तुम्हाला ते गुगल मॅप्सवर ते तुम्ही बघितलं असतं. पण तुम्ही आता जे टाईम बाय करत आहे. पत्रकार बांधवांना भेटण्याची संधी मिळालेली आहे. एका काळ तुमच्यासोबतच मी पत्रकारही होतो, आज एका वेगळ्या रोलमध्ये आलेलो आहो. आणि आज येताना आम्ही सोलापूरमध्ये थांबलो होतो. सोलापूरच्या काही गावाचा जे संपर्क तुटलेला होता, जे लोक रिलीफ कॅम्पमध्ये होते, तिथे मी काही वेळ थांबलो. आमचे जे तिकडचे पदाधिकारी आहे ते काही वाटण्याचा कार्यक्रम करत होते. तर मीही लोकांना जाऊन फक्त विचारलं की आपल्याकडे काय आहे. ठीक आहे, जे लोक स्वतःहून जे करत आहे आपण त्यांचं कौतुक करायला पाहिजे की आज जेव्हा जेव्हा कुठेही अशा प्रकारची घटना घडतं किंवा दुष्काळ असू द्या किंवा अतिवृष्टीचं नुकसान जे झालेलं आहे, ते सामान्य लोक धावून जातात मदत करण्यासाठी, ते आम्हाला तिथेही बघण्यात आलेलं आहे. ठीक आहे, माझ्या पक्षाचा असू द्या, कोणत्याही सामान्य माणूस असू द्या, जे काहीतरी आणत होते, ती अपेक्षा सरकारकडून असते. आणि जेव्हा सरकार आज काय झालेलं आहे की सर्व जिल्ह्यामध्ये नेत्यांचं जे आहे ते फक्त आपला दौराचा कार्यक्रम येत आहे. जेव्हा एका मोठा नेता दौऱ्यासाठी येतो तर तिथे कलेक्टर, तहसीलदार आणि सगळं मंडळी जे आहे ते त्यांच्या मागे राहायला पाहिजे प्रोटोकॉलप्रमाणे, आणि त्यांना ते तामझामही पाहिजे असतं. आता मला Devendra Fadnavis साहेबांना एक प्रश्न विचारायचा आहे की आपण टेक्नॉलॉजीच्या बाबतीत खूप मोठे मोठे गप्पे मारतात की आपण देशामध्ये किती आपली चांगली टेक्नॉलॉजी झालेली आहे, ITमध्ये आपण किती पुढे आलेले आहे. मला असं वाटत नाही आहे की तुमचे नेते दौरे करण्यानंतर ते काही तुम्हाला रिपोर्ट देणार आहे. तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये गुगल मॅप काढलं आणि स्क्रीनवर बघितलं की महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे, छोटा छोटा गाव का असू ना, तिथे काय परिस्थिती आहे ते तुम्हाला ते गुगल मॅप्सवर ते तुम्ही बघितलं असतं. पण तुम्ही आता जे टाईम बाय करत आहे ते टाईम कशामुळे बाय करत आहे, काय कारण आहे की मदत देण्यासाठी सरसकट मदत पाहिजे, शेतकऱ्यांची मागणी आहे, आमचीही तशी मागणी आहे आणि खूप सारे पक्षांनी अशीच मागणी केलेली आहे की सरसकट तुम्ही काय देणार आहे याच्या बाबतीत ते एक कॅबिनेट मीटिंगमध्ये ते सगळं चित्र बघून ते निर्णय घेऊ शकतं, पण का घेत नाही आहे हे आश्चर्याची बाब आहे. आणि जितकं तुम्ही टाईम बाय करणार आहे, सोशल मीडियावर मी अनेक असे क्लिप्स बघितलेले आहे की आम्ही आत्महत्या करण्याचा काही शेतकरी प्रयत्न करत आहे, लोक त्याला हे करत आहे, रोखत आहे की नाही, नाही करायचं. तशी वेळ येऊ नये. कोणत्याही एका शेतकऱ्याचाही मृत्यू झाला किंवा आत्महत्या झाली तर त्याची सगळी जबाबदारी जी आहे ते सरकारची असणार आहे. म्हणून आमची विनंती आहे की आता हे दौरेचे आपले जे कार्यक्रम आहे ते रद्द करा, मुंबईला सगळ्यांना बोलवा आणि आपल्या आमदार, खासदार, नेत्यांकडून तुम्ही सगळं माहिती गोळा करा आणि लवकरात लवकर याच्या बाबतीत निर्णय घ्या.
कर्जमाफीची अपेक्षा आहे ते शेतकरी करताना या.
का ठोस पावलं उचलत नाही आता या सगळ्या गोष्टींबाबत?
कसल्या बाबतीत करतो ना आम्ही, आम्ही अनेक केसेस आम्ही केलेले आहे, त्याच्या बाबतीत आमची फाईट सुरू आहे.
त्यांच्या रूम मध्ये जे पैसे सापडले ते मोजले कोणी?
नाही, कोणी म्हटलं पैसे कपडे होते ना ते, असं काय करतोस तुम्ही? अरे असं तुम्ही काही बोललं तर थोडी चाल.
वर मोजले का अधिकाऱ्यांनी मोजले?
हा, कपडे होतेच नाही ते, ते कपडे होते साहेब.
नाही, मोजले कोणी ते?
म्हणजे म्हणजे ठीक आहे, एक म्हणजे पत्रकारांनीही कितकं बावळं समजतं ते की कोण म्हटलं ते पैसे होते ते मी बाहेरून आलो होतो आणि ते पैसे होते, ते कपडे होते त्याच्यामध्ये. अब मैं जूम कर करके देख ले रहा हूँ, मैं बोला यार हो सकता है कि शर्ट के डिजाइन के ऊपर 500 के नोट छपे हुए होंगे करके उसके अंदर. तर
तुम्ही शिंदेना कधी घेतलं पक्षामध्ये?
कोणते सब है सर. हा, नाही नाही, आमचे खूप मोठे चाहते आहे. हां,
नाही, आम्ही घाबरलो ना, आम्हाला वाटलं की मुख्यमंत्र्यांना तुम्ही
12 वर्षापासून आमचे काकासाहेब काकडे, आमचे खूप मोठे काकासाहेब काकडे आमचे खूप मोठे चाहते आहे, समर्थक हो.
काकासाहेब औरंगाबाद, औरंगाबाद.
साहेब, आता परवा मराठवाड्याचा विषय झालेला आहे. स्वतः मुख्य
I love मोहम्मदचा मुद्दा येतोय, गरब्याला मुस्लिमांना प्रवेशबंदीचा येतोय, लव जिहादचा मुद्दा येतोय. हे नेमकं काय देशामध्ये चाललंय?
नाही नाही, मैं बताया ना की बहुत स्कॅरी पिक्चर है. आणि विशेषकर मला तर आश्चर्य हे वाटलं की मी आज कोणाच्या धर्तीवर आलेलं आहे. मी छत्रपती शाहू महाराजांचा, आणि हे जे लोक जे माझ्या मित्रांनी सांगितलेले ते तुम्ही सांगितलं त्याच्या बाबतीत काय बोला म्हणे चिल्लर
तुम्ही त्यांना बोलला होता.
कोल्हापूरकर सोलापूर.
काय काय बोलला मी?
फालतू लोकांना वगैरे काय.
हां, पुन्हा बोलतो. ते फालतू लोक जे आहे ना, हे फालतू लोकांनी कृपा करून छत्रपती शाहू महाराज कोण होते हा आपण वाचलं नसेल तर माझ्याकडे पुस्तक आहे, मी वाचलेलं आहे छत्रपती शाहू महाराज कोण होते. हा, त्या शाहू महाराजांची धरतीमध्ये अशा प्रकारचे तुम्ही हिंदू मुसलमानचा वाद निर्माण करत आहे. त्यांची शिकवणी काय होती, त्यांनी काय कार्य केले होते आणि त्याच ठिकाणी अशा प्रकारचे प्रवृत्तीचे लोक जेव्हा तयार होतात तर किती भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे याचा आपण विचार करू शकतात.
एकंदरीत हा देश संविधानावर चालला आहे असं वाटतंय का तुम्हाला?
आपको लगता है क्या सर? आपको लगता अगर होगा, आपको नहीं लगता है, इसीलिए आपने ये सवाल किए हैं. अगर चल रहा होता तो आपने मुझसे ये सवाल नहीं किए होते. उसमें संविधान की धज्जियां उड़ाने का काम अगर कोई कर रहा है तो इस वक्त हुकूमत, चाहे वो महाराष्ट्र की हो या केंद्र के अंदर हो, ये इनका संविधान से कोई लेना देना नहीं है. ये सिर्फ जाति जाति, समाज समाज के बीच में दरारें दीवारें पैदा करके अपनी राजनीतिक रोटियां सेकने का काम कर रहे हैं.
भुमरेंच्या जमिनी संदर्भात भुमरेंच्या शाखा काढण्याला सुद्धा विरोध आहे, तुमचं कार्यालय काढण्याला सुद्धा विरोध होतो.
नाही, तुमचा पक्ष एवढा मोठा तुम्ही बळकट करायला निघालाय, परंतु दरवेळेला MIMचं नाव आलं की कोल्हापूरमध्ये सगळीकडे बंदोबस्त तैनात केला जातो आणि वातावरण टाईट होतं.
हे जे माझे अध्यक्ष आहे ना पार्टीचे, जे खासदार आहे, ते लोकसभेमध्ये बसतात आणि त्यांना 3 वेळा बेस्ट पार्लमेंटेरियन अवॉर्ड, ज्याला आपण टेम्पल ऑफ डेमोक्रेसी म्हणतो, त्या टेम्पल ऑफ डेमोक्रेसी मध्ये बसणारा त्याला उत्कृष्ट खासदाराचा अवॉर्ड मिळालेला आहे. आणि मलाही आश्चर्य वाटले जेव्हा मला असं सांगण्यात आले, जेव्हा मी कोल्हापूरच्या जवळ होतं, की काही संघटन जे आहे विरोध करत आहे. मी म्हटलं आजच्या स्टेजवर तुमच्यापैकी कोणी शिकलेला असेल ज्या संघटनातले, बहुतेक नसणार शिकलेला, तर कोणीही एक त्या स्टेजवर या, आमच्या स्टेजवर या, आम्ही तुम्हाला बोलण्याची संधी देऊ की तुम्ही कशा प्रकारे आमचा विरोध करत आहे. आमच्या पक्षाने जेव्हा ऑपरेशन सिंदूर होता तेच असदुद्दीन ओवैसी जगात फिरले, मुस्लिम कंट्रीजमध्ये जाऊन की कशा प्रकारे पाकिस्तान अशा प्रकारच्या दहशतवादी कारवाया आपल्या देशावर करत आहे, सामान्य लोकांना कशा प्रकारची त्यांची हत्या करत आहे, हे मुस्लिम देशामध्ये जाऊन सांगणारा एक पक्का भारतीय म्हणून असदुद्दीन ओवैसीची ओळख. जेव्हा नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांचे जितके लोक आहे देशभक्त, पाकिस्तान आतंकवादी देश आहे, पण आम्ही क्रिकेट खेळणार. आम्ही विरोध केला, आजही आमचा विरोध आहे. याच्यामध्ये काही दुमत नाही आहे की जगात सगळ्यात चांगली क्रिकेटची टीम कोणी असेल तर ते भारतीय क्रिकेट टीम आहे, याच्यामध्ये काही दुमत नाही आहे. पण एक एशिया कप तुम्ही आणलं, त्याचा विरोध आम्ही केलं होतं आणि त्याचं कारण एक होता की आम्ही ते क्रिकेट टुर्नामेंट नाही खेळलं असतं तर आम्ही जगाला हे दाखवलं असतं की आम्ही टेररिझमच्या कसल्याही प्रकारचे कॉम्प्रोमाइज करणार नाही आहे. मग मॅच संपल्यानंतर खेळाडूंना हे सांगण्यात आलं होतं की असा बाईट द्या की हम मॅच जीतने के बाद हमने हाथ नहीं मिलाए. मग बॉलिंग करताना डोळे झाकले होते का? कॅच पकडताना? हे नॉनसेन्स जे हे होतं ना, सगळ्यांना आनंद झाला, जिंकलं. पण नाही खेळलं असतं तर बहुतेक एक खूप मोठा संदेश आपण जगाला दाखवले असते की आम्ही हे बॉयकॉट या कारणाने केले की हे कंट्री जे आहे ते आमच्या देशावर, सामान्य लोकांवर अशा प्रकारचे वारंवार हल्ले करत आहे फक्त पैशासाठी. कशामुळे खेळलं तुम्ही? मोदी है तो मुमकिन है, पण BCCIला कंट्रोल करू शकत नाही तुम्ही की नाही नाही BCCI को करना पड़ता है करके. We have a logical reason. हम BCCI को, हम ICC को हम कन्विंस करे होते, इंटरनेशनल क्रिकेट की बॉडी को हम कन्विंस करे होते कि हम ये खेल इसलिए नहीं खेल रहे हैं कि जो खिलाड़ी हमारे सामने है वो उस देश से आते हैं जहां पर सिर्फ आतंकवाद पनप रहा है करके. पण खेळलं तुम्ही. आणि आज महाशयने सुना असा स्टेटमेंट केलेला आहे की ऑपरेशन सिंदूर असू द्या किंवा क्रिकेट असू द्या, आपण जिंकणारच. ऑपरेशन सिंदूरची तुलना तुम्ही क्रिकेटशी करू शकत नाही नरेंद्र मोदी साहेब. हे खेळ आहे, कोणी खेळणार, जिंकणार, कोणी पण ऑपरेशन सिंदूर कशामुळे झाला? सामान्य असं लोक काश्मीरमध्ये फिरत होते, आतंकवादी चलत चलत आले, टहलते टहलते हुए आए, धड़ाधड़ मार दिए, निकल के चले गए. काल तुम्ही त्या परिवाराचं काय हे होतं हे समजा की त्यांच्या घराच्या शेजारी जेव्हा फटाके वाजवत होते की आपण सेलिब्रेट करत आहे की आपण पाकिस्तानी, ज्या परिवारातले लोक आपले जीव दिलेले आहे त्या घटनेमध्ये, त्यांच्यावर काय क्या बीत रही होंगी उनके ऊपर, आप सोचिएगा.
तुम्ही अनेक टीव्ही शो मध्ये डिबेटला जाता म्हणून हा प्रश्न विचारतोय की
भाजपची बी टीम म्हणून वंचित काम करते अशी गेल्या निवडणुकीत टीका झाली. आता सुद्धा आपल्यावर सुद्धा टीका होती की तुम्ही बी टीम भाजपची म्हणून हे काम करताय, म्हणजे काय त्यात काय तथ्य आहे का?
आता सर, मला असं वाटतं
कारण तुम्ही जिथं जिथं जाता तिथं मतांचं पोलरायझेशन होतं, अशा प्रकारचा एक ठोकताळा बांधला जातो, तशा प्रकारचा आरोप केला जातो. आणि MIM आली की भाजप काँग्रेसची परंपरागत वोट बँक जी आहे ती ढिली होते आणि त्यामुळे तिकडे पराभव होतो.
क्रॉस वोटिंग. यालाच धरून एक प्रश्न, जर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आपण सर सगळीकडे लढणार असेल तर त्याचा फायदा भाजपला होणार हे जवळपास निश्चित मानलं जातं, त्याबद्दल पण स्पष्ट करा.
मी माझ्या पक्षाच्या बाबतीत निर्णय घेऊ, माझ्या पक्षाच्या वाढवण्यासाठी मी काम करू की माझ्यामुळे कोणाला फायदा होतं, कोणाला नुकसान होतं, घाटा होतो. सर्व पक्ष आहे रजिस्टर्ड. इलेक्शन कमिशनमध्ये MIM पक्ष रजिस्टर्ड आहे. आता नहीं, हमने लड़ना ही नहीं तो हमने गोटियां खेलते रहना हमने सिर्फ. हां, मी ओवैसी साहेब फक्त गोट्या खेळायचं काम राहिलेलं आहे. पक्ष लढायचंच नाही आम्ही. देखिए, म्हणजे मी कुणाला पाडलं होतं आमदारकीमध्ये, कोणाला पाडलं होतं? आमदार जेव्हा निवडून आलं होतं तर तेच भारतीय जनता पार्टीला पाडलं होतं, शिवसेनेला पाडलं होतं. खासदार जेव्हा निवडून आलं तेच भाजप आणि शिवसेनेच्या कंबाईंड कॅन्डिडेटला पाडलं होतं. आणि आताही माझा जे पराभव झालेला आहे कोणाचा विरोध झालेला आहे, कोणाचा विरोध झालेला आहे? तेच भारतीय जनता पार्टीचा उमेदवार ज्याच्या विरोधात मी पराभव झालो, फक्त 2000 मतांनी पराभव झालो माझा. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मी कोणाला पाडण्यासाठी असं असलं असतं तर मी गेलो होतो ना कुठेतरी, कोणाच्याही विरोधात उभे राहिलं असतं. ऐसा नहीं है. देखिए, मतलब ये सवाल जो है ना, अब मेरी रिक्वेस्ट है मीडिया वालों से, ये सवाल के ऊपर अब बंदी लगा दीजिएगा करके, क्योंकि मैं राजनीति में आने के बाद से कम से कम 500 मरतबा इसका जवाब दे चुका हूँ. उसमें हर प्रेस कॉन्फ्रेंस में पत्रकार का फर्ज होता है ये पूछने का कि तुम बीजेपी की बी टीम है क्या
इम्तियाज भाई,
I love Mohammed, I love मोहम्मदचा एक विषय.
करके.
केरळमध्ये भाजपचे एक प्रवक्ता आहेत पिंटू महादेव, यांनी एका टीव्ही शो मध्ये काल राहुल गांधींना छातीत गोळ्या घालेल अशा पद्धतीचे वक्तव्य केलेलं आहे. अशा टाईपमध्ये नॅशनल टेलिव्हिजनवरचं वक्तव्य तुम्ही कसं
काय आहे की म्हणजे मला काही आश्चर्य वाटत नाही. म्हणजे तुम्ही एक TV स्टुडिओवर ज्या माणसाचं नाव मी ऐकलं नाही आहे, तुम्ही सांगत आहे यांनी केलेलं आहे. जेव्हा लोकसभेमध्ये एक सत्ताधारी पक्षाचा खासदार मुसलमानांना उद्देशून जेव्हा पंतप्रधान बसलेले आहे, जेव्हा स्पीकर त्या कुर्सीवर बसलेले आहे, तेव्हा त्यांना ते ए लांडे, ए कटवे, ए मुल्ले, ए ते आतंकी, त्या लोकसभेमध्ये बोलणारा खासदाराला कोणी रोखलं नाही. ज्या विधानसभेमध्ये आपण सगळे पक्ष कोणीही असू द्या, आपण कायदे बनवायला तिथे चाललेले आहे. त्या विधानसभेमध्ये मारामारी होत असेल तर एका TV स्टुडिओमध्ये कोणीतरी असं बोलत असेल तर काय त्याचं हे घेणं? ओव्हरऑलच असं एक सिच्युएशन निर्माण झालेलं आहे की त्याच्या बाबतीत आपण काहीही करू शकत नाही आहे.
काँग्रेसचे नेते सतेज पाटील म्हणतात की ओवीसी हे दोन समाजामध्ये किंवा एकूणच समाजामध्ये ध्रुवीकरण करत आहेत, त्यांनी ते थांबवणं गरजेचं आहे, अशा पद्धतीचे वक्तव्य सतेज पाटील.
मी माझी गाडी पाठवतो सतेज पाटील साहेबांकडे, त्यांना आवर्जून मी आमंत्रित करतो, तुम्ही आमच्या स्टेजवर या किंवा तुम्ही एक आयोजन करा. ओवैसी साहेब नाही तर इम्तियाज अली तुमच्यासोबत बसायला तयार आहे. सगळं पत्रकार मंडळी आपण बसतील. तुम्ही विरोध करत असेल ना तर तुम्ही मला सांगा या गोष्टीचा विरोध करत आहे करके, तर मलाही कळेल. मला एका चॅनलने आता हे केलं, फोनो केलं, तर मी म्हटलं तुम्ही मला सांगा की कशामुळे ते विरोध करत आहे, काहीतरी कारण असायला पाहिजे ना भाई, की या वक्तव्याचा आम्ही विरोध करत आहे, कशामुळे?
आणि आम्ही सकाळी हिंदुत्वादी संघटनांशी बोललो त्यावेळी त्यांचं म्हणणं असं होतं की.
नाही, हिंदुत्ववादी संघटनांचं म्हणणं आहे की
वाटतंय आपल्याला प्रत्येकाचा धर्म रस्त्यावर दिसतोय आज, त्याच्यामुळे होते.
धर्म
कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की धर्म आपल्या दरवाजाच्या आतमध्ये ठेवा,
कोणी आणले साहेब?
आतमध्ये उंबऱ्याच्या आतमध्ये.
त्याचं कोणीच पालन करत नाहीये.
साहेब, एक खूप अंग्रेजीमध्ये खूप चांगली म्हण आहे, जेव्हा लोक आपल्या राईट्स मागायला जातात ना तर त्यांना आपण देऊ शकत नाही ना, आणि जेव्हा आपण त्यांना त्यांचे राईट्स देऊ शकत नाही ना तर आपण त्यांना काय परोसतो? धर्म परोसतो, द्वेष परोसतो आपण.
द्वेष.
धर्माचा द्वेष पसरण्याचा काम आपण करत आहे. हे कुणाच्यामुळे झालेलं आहे? या देशामध्ये आपल्यालाही माहीत असेल, आपणही हे सेलिब्रेट केलं असेल की आज जेव्हा नवरात्रीमध्ये अशा प्रकारची बातम्या तयार होतो आणि ते टेलिव्हिजनच्या मेन हेडलाईनमध्ये येतं की दांडियामध्ये एका समाजाला बंदी घालण्यात आलेली आहे. आम्ही पण जायचं, आमच्या शाळेच्या कॉलेजच्या दिवशी आम्ही पण जायचं, आम्ही खेळायचं. कधीही आम्हाला वाटलं नाही होतं की म्हणजे याच्यामध्ये काही धर्माचा संबंध आहे. सगळे लोकांनी केलेले आहे आमच्या कॉलेजमध्ये. पण असं का झालेलं आहे की मागच्या 10-15 वर्षामध्ये अशा प्रकारचे नाही फेस्टिवल्स म्हणजे त्या फेस्टिवल म्हणजे त्यांचंच आहे, आपलं काही देणं घेणं नाही आहे. तर हे जे सगळं चाललेलं आहे हे काही जाणून बुजून, कारण त्यांना माहीत आहे की एका समाजाच्या विरोधात आपण भयाची एक अशी सिच्युएशन तयार केली तर आपलं काम सोपं होणार. तर आज अशाच प्रकारचा उद्योग सुरू आहे की एका समाजाच्या विरोधात इतकं लोकांमध्ये हे विष पसरण्यात आलेला आहे की युवा पिढी ही त्याचा बळी पडत आहे आणि दुर्दैवाने जे शिक्षित लोक आहे जे कधीही त्यांना जाती धर्माचं काही देणं घेणं नाही होतं, ते शिक्षित लोकही त्याच्यामध्ये अडकलेले आज आपल्याला दिसत आहे.
नाही, एका बाजूला दांडियाला एका समाजाला विरोध केला जातो, पण भिडे गुरुजी म्हणतायत की दांडिया
विष पसरवण्यामध्ये
ते रिफ्लेक्ट होते, ते काढू दे जरा.
काय नाही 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 असं असं
तुम्ही म्हणतात की तासभर पोलीस बाजूला करा, मग हिंदुत्ववादी संघटनांना आम्ही बघतो, अशा पद्धतीची वक्तव्य.
दादा काय आहे की तासभर नाही आहे, ते 15 मिनिटाचं आहे. ते जे वाक्य होतं ना ते कधीचं होतं? हो,
2012.
2012. आपण 2025 मध्ये आहे. हो, त्यांनी केलं होतं आणि एकमेव अकबरुद्दीन ओवैसी असा नेता होतं की ज्याला या वक्तव्यावरून जेलमध्ये पाठवण्यात आले होते, जेलमध्ये. आता त्याच्यापेक्षा भयानक वक्तव्य मी दाखवू की ज्याच्यावर साधा FIR register करण्यात. आता पोलीसवाले आले होते नोटीस द्यायला, त्यांनाही दिले आणि मलाही दिले की हे बोलायचं नाही ते बोलायचं नाही. मी म्हटलं की मग स्टेजवर दाखवू का मी कोण कोण लोक काय काय बोलतात आणि आपण गप्प बसतात त्यावेळी, सगळं नियम आमच्यासाठी. तर हे जे 2012चा संपलं ना, 2025 मध्ये आहे आणि ते भाऊ आले का, त्यांचे मोठे बंधू आले ना, त्यांच्या बाबतीत काहीतरी बोला ना तुम्ही की यांनी असं बोललं होतं म्हणून आम्ही त्याचा विरोध करत आहे. त्या माणसाला शिक्षा झाली होती, कोर्टाने शिक्षा दिली होती आणि नंतर केस चालला आणि कोर्टाने त्याला निर्दोष सोडलं. आता तुम्ही तेच एक 100 वर्ष हेच चालणार की त्यांनी असं म्हटलं होतं. आपण ऐकलं असेल बाळासाहेब ठाकरेंचे भाषण कसे होते, प्रवीण तोगडियाचे भाषण कसे होते, हे किती इतके सारे जे महंत साधू लोक आज नवीन नवीन तयार झालेले आहे ते कशा प्रकारचे वक्तव्य करत आहे. हे अहमदनगरमध्ये ते कोण छोटासा ते जे आहे हां ते काय काय बोलतात, ते काय काय बोलतात म्हणजे एकदा कधी त्याच्या बाबतीत तुम्ही विचारणार नाही, बोलणार नाही. आम्ही जास्त महत्त्व देत नाही ना.
मग कोण I love Mohammed म्हटलं तर?
एकीकडं हा सगळा विरोध होत असताना, एकीकडे हा विरोध होत असताना तुम्ही सकाळीच एक प्रतिक्रिया दिली, ज्या प्रतिक्रियेनंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तणाव देखील निर्माण होऊ शकत होता, कारण तुमच्या कोणाच्या बापाचे हे कोल्हापूर नाही, ती कोण घाणेरडी लोकं आहेत, असं देखील त्यामध्ये वक्तव्य आहे. आणि या सगळ्या वक्तव्यामध्ये एकीकडे अशा पद्धतीनं विरोध होत असताना अशा पद्धतीत जसं जहाल वक्तव्याचा मुद्दा समोर येतो, त्या त्यावेळी
मी काय बोलू मी? हो हो, सन्मान्य सदस्य साहेब, तुम्ही विरोध करत आहे, तुमच्यात खूप खूप धन्यवाद करके. हा, या देश कुणाच्या बापाचा नाही आहे. पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये सांगतो, या देशामध्ये राहणारा सगळं जाती धर्माच्या लोकांचा हा देश आहे.
त्याच्यामध्ये मुस्लिम समाज ही इतकंच त्या देशावर त्यांचाही अधिकार आहे. आणि तुम्ही विरोध करत असेल तर तुम्ही मला सांगा की इम्तियाज जलीलचा किंवा असदुद्दीन ओवैसीचा या कारणाने आम्ही विरोध करत आहे. अरे कोणीही चिल्लर चाल्लर उठतो, पोलिसांकडे जातो आणि त्यांना माहीत आहे की आपण पोलिसांकडे जाऊन असं मेमोरंडम दिल्यानंतर बाहेर एक 25 मीडियावाले उभे आहे, एक नवीन नेता तयार होतो, काहीतरी घाणेरडं बोलून.
निवडणुकीच्या काळामध्ये मुस्लिमांचा फक्त
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.